या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
सोनू सूदच्या फतेह चित्रपटाच्या समर्थनात सोलापूर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा अनोखा उपक्रम. सोलापूर. सायबर क्राईमवर आधारित अभिनेता सोनू सूदच्या आगामी फतेह या चित्रपटाने सोलापूरच्या विद्यार्थ्यांना समाजात जनजागृती करण्याची प्रेरणा दिली आहे. या मोहिमेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला वरिष्ठ महाविद्यालयाचे विद्यार्थिनी चित्रपटातील संदेशाचा आधार घेत सायबर फ्रॉडसारख्या समस्या टाळण्यासाठी सतर्क राहणे किती गरजेचे आहे हे समाजाला समजावून देण्याचा प्रयत्न केला. कलाकार विपुल मिरजकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी सायबर गुन्ह्याशी लढण्यासाठी फतेह संदेशाचे सुंदर चित्रण करणारा 40 बाय 150 फूट आकाराचा बॅनर तयार केला. हे बॅनर बनवण्यासाठी विद्यार्थिनींनी 3 तास मेहनत घेतली. महाविद्यालयातील शिक्षकांनी, विशेषतः शिक्षकांनी या उपक्रमाला पूर्णपणे पाठिंबा देऊन प्रेरित केले. कोविड-19 महामारीच्या काळात हजारो लोकांना मदत करण्यासाठी प्रसिद्ध असलेला सोनू सूद आता त्याच्या फतेह चित्रपटातून समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे चित्रपटाची संपूर्ण कमाई अनाथ आश्रमांना दान केली जाणार आहे, ज्यातून त्यांचा समाजसेवेचा आदर्श समोर येतो. हा उपक्रम केवळ सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न नाही, तर समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी तरुणांना योद्धाची भूमिका बजावण्यासाठी प्रेरित करतो. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या या सामूहिक प्रयत्नाने सोलापुरात एक प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. कलाकार विपुल मिरजकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम केला आणि समाजसेवेचा अनोखा संगम ठरला, ज्याने विद्यार्थिनींना त्यांनी सर्जनशीलता दाखवण्याची संधी दिली, पण त्यामुळे समाजप्रतीची जबाबदारी समजून घेण्याचीही संधी मिळाली.
G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.